बाबा, मी जेवणार नाही बरं, आई बोलतेय.
रविवार आहे, मटण आणलं आहे.
स्वाती परमार, आजबद्दल नव्हतं बाबा ते. आई कशाला छळतीये? मेलाय तो बकरा आता, जीव नाही येणार त्यात. खाऊ दे त्याची आई, रडली तरी नाही वाचला तो. तू ओरडली तर वाचेल का? दे मला खायला, मला लागेल. बाबा, रात्री बसू. आई डोकं खातीये, टेन्शन देतीये, थोडी थोडी घेऊ.
सुनंदा परमार, ती हाताची बोटं पहा तिच्या, जेवढं दाखवते आहे. जुन्या काळी लस्सीचा ग्लास राहत होता इतका, तेव्हा त्या ग्लासाचा कौतुक होतं. आता हा दारूचा पॅक आहे. बोट जवळ घे तू, दाखवते ते थोडं. नाही बेवडे, इतकं पेशील तर मरशील, लिव्हर खराब करून.
बाबा, सांगा ना, आईला काही होत नाही. पचनाला मदत करते दारू. नॉनव्हेज बरोबर तर दारू लागतेच. आज नॉनव्हेज आहे, मोक्का बी है आणि दस्तूर बी आहे. अनुचं लग्न जमलंय.
सुनंदा परमार, तुझ्या बाप काय सांगेल मला? तुझ्या बापाने सांगितलं पाहिजे तुला. बसून बसून पचत नाही. काम केलं की दारू पिऊन पचवायची गरज उरत नाही. पण तेच बसतात तुझ्याबरोबर. म्हणत नाही पिणे बंद कर. कोणाला सांगायला पाहिजे तुला? तू मला सांगायला सांगते. लाज वाटत नाही? लागत नाही पचवण्यासाठी दारू. बेवडे. काम करावं लागतं. कशाचं सेलिब्रेशन करतेय? तुझ्यापेक्षा लहान मुलीचं लग्न जमलंय, लाज वाटायची तर सेलिब्रेशन करतेय. आणि तुम्ही सर्व बेवडेसारखेच, काहीतरी कारण लागतात तुम्हाला दारू प्यायसाठी. तुम्ही तर कुणाच्या मरणाच्याही पार्ट्या पेराल. माझ्याच मरणाचं सेलिब्रेशन कर, नाचशील जोपर्यंत पिली असशील आणि मग शुद्धीवर आली की रडशील. काम करावं लागेल ना? काम की ना काच की धाई मन अनाज की.
स्वाती परमार, आई फार बोलते, जेवणार नाही बरं मी.
बोलू दे. आईचं काम असतं बेटा मुलीला बोलणं, लक्ष नाही द्यायचं. पण मटण आहे, मटण खाऊन घे, तुला आवडतं ना, म्हणून सकाळी सकाळी गेलो होतो, मीच उठवलं त्याला, म्हटलं मस्त दे, माझ्या मुलीला आवडतं असं दे, नाव काढेल, असं नाही की नाव पडेल. बऱ्याच लोकात उठणं बसणं आहे, पार्टी करणारी पार्टी आहे, सांगेल चांगलं असलं तर विक्री होईल तुझी.
पैसे घेतले का त्यांनी?
तुझं ठेकेदार आहे का की फुकट देईल तुला? तेच तुला सांगत होती, बाबांचे पैसे फुकट नको घालू. आणला आहे ना तर खाऊ दे. पहा, झालं असेल. बाबा, तुम्ही म्हणताय खायचं, पण देत नाही तुमची बायको. आई दे बरं, गुरुचरित्रात वाचलं नाही का तू? नवऱ्याने म्हटलं बायकोने करायचं. फक्त कामाचं लक्षात ठेव. मांस मच्छी खायचं नाही तेही लिहिलं आहे ना. आणि टाकते आहे तुझ्या घशात, पण तयार नाही. भाजी तयार नसेल, उकडणंही चालते मला. भाजी नंतर खाईल मी दोन तासानंतर. तुला तर माहित आहे, मटण असलं की आपल्याला दोन चारदा जेवण करावं लागतं एक्स्ट्रा.
हो रे बेटा, मला माहीत आहे तुला आवडतं, म्हणून तर मी चांगलं अडीच किलो आणलंय.